कोरटकरकडे असलेली rolls royce नेमकं कुणाची असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता आणि याच प्रश्नाचं उत्तर साम टीव्हीनं शोधलंय. साम टीव्हीनं कोरटकरच्या रोल्स रॉईसचा छडा लावलाय. पोलीस शोधत असलेल्या गाडीची माहिती सामवरती आता तुम्ही पाहताय. व्यावसायिक तुषार कलाटेंकडे ही rolls royce आढळून आली आहे. कोरटकरची rolls royce कलाटेंच्या मुळशीच्या फार्म हाऊसवरती असल्याचं दिसतंय. rolls royce कोरटकरच्या नेमकं कोरटकरचे या rolls royce सोबत व्हिडिओ सुद्धा समोर आले होते, सामवरती आपण ते पाहिले होते आणि आता हीच rolls royce जी आहे ती कलाटेंकडे असल्याचं दिसतंय. म्हणून tushar kalate आणि कोरटकर यांचा काय संबंध आहे असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. W B zero two A B one two three क्रमांकाच्या गाडीसह कलाटेंचे अनेक फोटो आहेत. कोरटकर कलाटेंचे एकत्रित व्हिडिओ सुद्धा सामवरती तुम्ही पाहताय.